नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पवित्र पोर्टलद्वारे जी शिक्षक भरती केली जात होती फेज टू मध्ये, तुम्हाला माहिती आहे नवीन संच मान्यतेनुसार खूप सारे शिक्षकांची पदं ही कमी होणार आहेत, खूप सारे शिक्षक हे अतिरिक्त ठरणार आहे, त्यांचं समायोजन करावं लागणार आहे आणि याच समायोजनामुळे अतिरिक्त शिक्षकांमुळे नवीन जाहिरातींवर जो आहे तर तो परिणाम होऊ शकतो असा अंदाज वर्तवला जात होता. तर याची सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. काही ज्या जाहिराती पवित्र पोर्टलवर आलेल्या होत्या त्या आता रद्द करून परत जे आहे मागवण्यात आलेल्या आहे किंवा त्या जाहिरातींमध्ये बदल जो आहे तर तो करण्यात आलेला आहे. काय बदल झालेला आहे तर याच्याविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा आणि जे उमेदवार टॅट दोन हजार पंचवीस ची तयारी करत असतील तर त्या सर्वांसाठी Infinity Spardha Pariksha Academy आपली बॅच लॉन्च केलेली ही फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच असणार आहे. या बॅचची फी आपण फार कमी ठेवलेली आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये एवढीच ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरला संपर्क साधू शकता. चला तर आता आपण जाऊया, बघूया काय आहे. बघा, ही जी आहे तर ते जिल्हा परिषद अहिल्यानगर माध्यमिक pavitra portal phase two जाहिरात रिटर्न करावयाच्या संस्थांची यादी, म्हणजे कोणत्या संस्थांना त्यांच्या जाहिराती रिटर्न करण्यास सांगितलेलं आहे तर त्याच्या संबंधी ही बातमी जी आहे तर ती आलेली. बघा इथं नेम ऑफ the management पाहूया. बघा हे जे आहे नगरमधलं जे आहे तालुका अकोले बाडगी ग्राम विकास मंडळ तर यांच्याकडून आहे. बघा एक जाहिरातीसाठी पोस्ट आलेली होती दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार जाहिरातीतील ऐंशी टक्के मर्यादेत किती पदे रिक्त आहेत तर झिरो आहे त्यांच्याकडे. पोर्टलवर आलेल्या जाहिरातींमध्ये बदल करणे आवश्यक आहे का? येस. पोर्टलवर आलेल्या जाहिरातींमध्ये बदल करणे आवश्यक असल्यास किती पदांची जाहिरात देता येईल? झिरो. मग यांच्यावर त्यांनी रिमार्क काय दिलेला आहे, शेरा काय दिलेला आहे बघा. संच मान्यते दोन हजार चोवीस पंचवीस मुळे एकूण तीन पदे कमी मंजूर झाल्याने संपूर्ण जाहिरात रद्द करण्यात यावी. म्हणजे यांनी एक पदासाठी जी जाहिरात काढलेली होती तर ती त्यांनी जाहिरात रद्द करावी लागते, कारण की त्यांची ऑलरेडी तीन मायनस मध्ये, कळालं का, तीन पदं त्यांची रद्द करण्यात आलेली, त्याच्यामुळे हे पद त्यांना भरायला लावलेले. पुढे श्री अगस्ती एज्युकेशन सोसायटी मुंबई संचलित अगस्ती विद्यालय अकोले. बघा सहा पदांसाठी जाहिरात होती, किती पदं रिक्त आहेत नवीन संच मान्यतेनुसार झिरो आहे डायरेक्ट. जाहिरातींमध्ये बदल आवश्यक आहे झिरो. आता किती पदांची जाहिरात देता येईल? झिरो होऊन जातील हे पद. बघा रिमार्क मध्ये काय म्हटलेलं आहे, आपण थोडं याला आहे ना आणखी एक्सटेंड करूया, मे बी तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल. बघा म्हणजे संच मान्यतेमुळे काय परिणाम होऊ शकतो हे इथं दिलेलं बघा. संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये इयत्ता पाचवीच्या दोन पदांमध्ये वाढ झालेली आहे, म्हणजे वाढू पण शकतात पद, पद वाढलेली, तिथं दोन पदं वाढलेली आहेत. सहावी ते आठवीचे एक पद कमी, तर नववी ते आठवी मध्ये आठ पदं कमी झाल्याने संपूर्ण जाहिरात रद्द करण्यात यावी. संपूर्ण जाहिरातच रद्द करण्यात आलेली, कारण की ते मायनस मध्ये जातात मग ओव्हरऑल. बघा फक्त पाचवी मध्ये त्यांची दोन पदांमध्ये वाढ झालेली, परंतु सहावी ते आठवी मध्ये त्यांचे एक पद कमी झाले आणि नववी ते दहावी मध्ये त्यांचे जवळपास आठ पदं जे आहेत तर ते कमी इथं झालेले आपल्याला इथं बघायला मिळतात. ओके, चला पुढचं काय, रुरल एज्युकेशन सोसायटी, तर यांची काय आहे बघा, यांची दहा जागांसाठी वॅकन्सी आलेली होती, सहा जागा रिक्त आहेत आणि या सहा जागांसाठी भरती त्यांना काढण्यास मंजुरी दिलेली आहे. बघा नवीन संच मान्यतेमुळे चार पदं कमी झाल्याने संस्था अंतर्गत समायोजन करणे आवश्यक आहे, यास्तव जाहिरात रद्द करण्यात यावी. पण नवीन जी जाहिरात येईल तर ती सहा पदांसाठी जाहिरात येईल, लक्षात घ्या, सहा पदांसाठी जाहिरात येईल, दहा पदांसाठी येणार नाही, पद संख्या इथं कमी झाली. जगदंबा शिक्षक प्रसारक मंडळी, तर यांच्या पाच जागांसाठी जाहिरात आलेली होती, तर ते आता झिरो होऊन जाईल किंवा चार पद अतिरिक्त ठरल्याने त्यांची जाहिरातच रद्द करण्यात येईल, आता यांची जाहिरात जी आहे तर ती येणार नाही. श्री बाणेश्वर शिक्षण संस्था चार जागा होत्या, तीन भरू शकतात, एक पद कमी झाल्याने जाहिरातींमध्ये एक पद कमी करण्यात यावे, मग चार होतं, एक पद कमी झाल्याने आता जाहिरात जी आहे तर ती तीन पदांसाठी जी आहे तर ती असणार आहे, एक पद इथं कमी झालेलं आहे. मग अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्ही जे आहे तर ते संपूर्ण बघू शकता. इव्हन दो लक्षात घ्या की मग यांची किती मोठी जाहिरात होते बघा, भाऊसाहेब महाराज शिक्षण प्रसारक मंडळ, तर यांचे सोळा पदांसाठी वॅकन्सी होती, ती आता डायरेक्ट झिरो झालेली आहे, कारण की संच मान्यतेमुळे तेरा पदं कमी झाले, त्याच्यामुळे त्यांना जाहिरातच आहे तर ते रद्द करावी लागणार आहे आणि त्या ऐंशी टक्क्यांमध्ये त्यांचा क्रायटेरिया बसतच नाही. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही जर इथं पाहिलं ना तर खूप ठिकाणी तुम्हाला zero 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 झालेलं भेटेल. आलं लक्षात? आता इथं बघा वीस जागांसाठी जाहिरात होती, संच मान्यतेमुळे एक जागा कमी झाली, त्याच्यामुळे येणारी जाहिरात ही एकोणावीस याची असेल. ओके, म्हणजे जिथं कमी होत आहेत तिथं कमीच होत आहेत जनरली आपल्याला बघायला मिळतं. असं झालं नाही की वाढलेलं इथं दिसतं, इथं कुठंच दिसत नाहीये. तर मोस्ट प्रोबेबली जास्तीत जास्त जाहिराती कमी झालेल्या आहेत. हे फक्त आपण अहिल्यानगरचं म्हटलेलं आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या जिल्ह्या, बाकीच्या खाजगी संस्था, म्हणजे हा जो संच मान्यतेला जो विरोध होतोय ना शिक्षकांकडून, वेगवेगळ्या संघटनांकडून, तर त्या विरोधाचं कारण हेच आहे की येणाऱ्या जाहिरातींमध्ये तुम्हाला कमी पदसंख्या जी आहे तर ती बघायला मिळू शकते, कारण की नवीन संच मान्यतेमुळे वेगवेगळे बदल जे आहेत, जे पटसंख्यांचं धोरण आहे तर ते बदलवण्यात जे आहे तर ते आलेले आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आहे, कारण की तुम्हा तुम्ही जेव्हा शासन दरबारी जाणार आणि जेव्हा सांगणार की संच मान्यतामुळे काय नुकसान होतं, तर तुमच्याजवळ ही माहिती असली पाहिजे की सर जिथं इतक्या जागा येऊ शकत होत्या तिथं इतक्याच जागा येत आहेत, इतक्याच कमी उमेदवारांना जे आहे तर ती संधी इथं मिळणार आहे. तुमचे काय प्रतिक्रिया आहे या नवीन संच मान्यतेच्यामुळे ज्या जागा कमी होणार आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.